नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत तुझ्यातली ताकद तूच ओळख. लेखिका आहेत शिल्पा सुतार आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. रमा एकदम साधी बाई. आपण भले नि आपले काम भले, एकदम सांसारिक. तिला एक मुलगा होता, रघु. त्याला शिकवून मोठं करायचं होतं, हेच एक तिचं स्वप्न होतं. त्यासाठी ती काबाडकष्ट करत होती. तिने कधीही कोणाला त्रास दिला नाही की उलट बोलली नाही. राहणीमानही अगदी गरीब, साधं. काय करणार ती? तिच्या हातात काही नव्हतं. घरी आणि दुसऱ्याच्या शेतात राब राब राबायचं. मिळालेले सगळे पैसे नवऱ्याला म्हणजेच रमेशला द्यायचे. रमेश ते सगळे पैसे दारूत उडवायचा. कठीण परिस्थिती होती. कालही असंच झालं. रमा कामावरनं परतली तेव्हा रमेश बाजूला दबा धरून बसलेला होता. जशी रमा घरी आली तसं रमेशने तिच्या हातातून पैसे काढून घेतले. तिने विरोध केला, अहो ते पैसे शाळेत भरायचे आहेत. रमेश चिडला. तिला खाली पाडलं आणि खूप मारलं. मला नाही म्हणते, इतकी तुझी हिंमत? रमेश निघून गेला. बराच वेळ रमा रडत होती. रघु घरी आला. काय झालं आई? काय होणार, आजची कमाई तुझ्या बापानं नेली. उद्या शाळेची फी भरायची होती ना, रमा म्हणाली. हो आई, तू काहीतरी कर बाबांचं. किती लागलंय तुला, किती काम करते तू, विरोध कर ना या वागण्याला. रघु चिडला होता. मी काय करू शकते एकटी बाई? रमा परत रडायला लागली. आई, तू काहीही करू शकते. तुझ्यातली ताकद तूच ओळख. तुला तुझं आयुष्य कसं घालवायचं आहे हे तू ठरव. भांडत की आरामात, तूच ठरव, रघु म्हणाला. त्यामुळे खरं तर रमाकडे कधीच पैसे नसायचे. काहीही घ्यायचं असेल, कुठेही जायचं असेल तर आधी नवऱ्याची परवानगी घ्यावी लागायची. काय करेल, ती एकटीच मजुरी करायची. नवरा आहे ते पैसे तिच्याकडून काढून घ्यायचा, दारू पिऊन भांडण करायचा. रोजचंच झालं होतं हे. रमाच्या मनात रमेशविषयी धडकी भरली होती. आजचा दिवस नीट जावा एवढीच साधी अपेक्षा होती तिची. रमा, आज येशील का गं बाजाराला? उमाने विचारलं. नाही उमे, नाही जमणार, रमा म्हणाली. अगं छान सामान आलं आहे, सुरेखा सांगत होती. उमा परत म्हणाली. नाही उमा, मी नाही येणार.
सुख नाहीच माझ्या नशिबी, विचार करत रमा भराभर हात चालवत होती. काम पूर्ण नाही केलं की मजुरी पूर्ण मिळत नसे. रमेश हिशोब मागायचा. पैसे कमी भरले तर चिडायचा. काय करत होती तू शेतात? नुसत्या गप्पा गोष्टी? तुला फोडून काढायला पाहिजे, म्हणून अजून 2-3 रट्टे मारायचा. घरी मार खायचा, परत त्याच्यासाठी काम करायचं. हेच सुरू होतं वर्षानुवर्ष. देवालाही माझी दया येत नाही. सासूबाई होत्या तोपर्यंत बरं होतं. त्या चांगल्या होत्या. घरकामात मदत होती. शिवाय त्या रघुलाही सांभाळायच्या. मुलावर वचक होता. त्यामुळे रमेश तेव्हा जरा बरा वागत होता. अचानक थंडीतापाचं निमित्त झालं. सासूबाई गेल्या कायमच्या सोडून आणि नंतर रमेश मोकाट सुटला. रमा काम करताना विचारात हरवली होती. चल ना गं रमा बाजाराला, वाटलं तर मी देते पैसे. उमाचं तेच सुरू होतं. अगं बाई, नाही म्हटलं ना तुला, समजत नाही का? तुझ्याबरोबर येऊन मी काय करू? तुझे पैसे आज घेतले तर उद्या द्यावे लागतील. परत रमेश मारन ते वेगळं. माझ्या नादी लागू नको. रमा काम करत होती. अगं तू कमावते ना, तुझा हक्क नाही का काही त्या पैशांवर? किती त्रास सहन करतेस? उमा विचारत होती. नाही आहे हक्क. काय सांगू बाई तुला माझं रडगाणं. बरोबरीच्या मैत्रिणी किती सुखात होत्या. स्वतःला हवं ते घेत होत्या, फिरायलाही जात होत्या. रमा मात्र काबाड कष्ट करून अर्धी होत होती. ना हौसमौज ना दोन प्रेमाचे शब्द तिच्या नशिबात नव्हते. आता हल्ली रमा शेतात एक तास आधी यायची कामाला. त्याचे जादा पैसे मिळायचे. सकाळी मार्केटला भाजीपाला जायचा तेव्हा मदत केली तर 50-100 रुपये जादा सुटायचे. ते पैसे चोरून लपवून ती तिच्यासाठी आणि मुलगा रघुसाठी वापरायची. रघुला पाटीपुस्तक नाही, त्याला देते आजची जादा कमाई, असा विचार करत रमा घराकडे निघाली. संध्याकाळ झाली. रमा शेतावरून काम करून परतली. घाईघाईने झाडलोट केली, दिवाबत्ती केली, पाणी भरलं. सकाळी वेळ नसायचा तिला कामासाठी. भाकरी भाजायला घेतल्या. एका बाजूला आमटी होत होती. उगीच स्वयंपाकाला उशीर झाला तर परत घरात भांडण, मारपीट व्हायची. रोजचंच झालं आहे हे. कोणतंही कारण पुरे होतं रमेशला भांडण करायला. एकतर त्याला काही काम नाही, फक्त दारू प्यायची, मारामाऱ्या करायच्या. रघु बाजूला बसून आईची धावपळ बघत होता. रघु अभ्यासात खूप हुशार होता. आईच्या कष्टाची त्याला जाण होती. आई का हा त्रास सहन करते? त्याला समजत नव्हतं. आई होती हुशार, पण तिच्यात हिंमत नव्हती. त्याने आईला समजवायचं ठरवलं. आई, तू दिवसभर शेतात राबते, बाबा काहीच करत नाही. परत संध्याकाळी दारू पिऊन येऊन गोंधळ घालतात. कसं सहन करते तू? एवढी ताकद तुझ्यात कुठून येते?
काय करणार मग मी रघु? तूच सांग. तुला बघून सगळं सहन करते मी. तू छान अभ्यास कर, शिकून मोठा हो आणि माझी सुटका कर इथून, रमा आवरत म्हणाली. त्याच्यासाठी मी कशाला मोठं व्हायला हवं? ते काम तूच करू शकते. आता तूही करू शकतेस. का सहन करतेस हे बाबांचं वागणं? काम करते ना तू? तुलाही आनंदाने जगण्याचा अधिकार आहे आणि तू तो स्वतः मिळवला पाहिजेस. हे घर आजीने तुला दिलं होतं ना? आपण दोघं इथं राहू. बाबांना तू घरात घ्यायचं नाहीस. ते आपल्याला मारतात, त्रास देतात. खूप कंटाळा आला आहे त्यांचा. मला जमेल का असं विरोध करायला? ते मारतील खूप आपल्याला. रमा विचारात हरवली. तिला भीती वाटत होती. का नाही जमणार? मी आहे ना. त्यांनी तुला मारलं तर तूही त्यांना मार. चुकीच्या गोष्टींना विरोध हवा. खरं तर हे फार आधी करायला हवं होतं तू. निर्धाराने ती उठली आणि खोलीला आतून टाळं लावलं. आज तिच्यात मुलाच्या आधाराने अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकद आली होती. आता ती नवऱ्याबरोबर लढायला तयार होती. जरा वेळाने रमेश आला. जोरजोरात दार वाजवू लागला. तसं रमाने आतून सांगितलं, आपला संबंध संपला. मी दार उघडणार नाही. रमेश दार बडवत राहिला. माजली का तू? एकदा दार उघड, मग दाखवतो तुला इंगा. चांगलं बडवायला पाहिजे तुला. दार उघड. तो घरावर दगड मारत राहिला. बराच वेळ बडबड सुरू होती. आता रे काय करायचं रघु? रमा घाबरली होती. आई, हीच वेळ आहे. धडा शिकव बाबांना, रघु म्हणाला. तसं रघुने दार उघडलं. रमेश आत यायचा प्रयत्न करत होता. आई, मार बाबांना. अरे मी कशी मारणार? नको रे. कर हिंमत. आज नाही केलं तर कधीच नाही सुटका होणार तुझी. आजवर खूप सहन केलं. तुला मार बसेल, रघु बरोबर सांगत होता. रमाने धीर एकवटून रमेशला एक जोरदार थोबाडीत मारली आणि बाहेर ढकलून दिलं. यापुढे या घराच्या आसपास दिसला तर पाय मोडून हातात देईल. रमेश घाबरून बाजूला जाऊन पडला. रात्रभर तिथे तळमळत होता. दुसऱ्या दिवशी रमा उठली. रघु, अरे मी कामाला गेली आणि रमेशने वाट अडवली तर मी काय करू? आई, जे काल रात्री केलं तेच कर. मार चांगलं बाबांना. तू घाबरू नको. मी आलो असतो तुझ्यासोबत, पण तुझा लढा तुलाच लढवावा लागेल. रमा कामाला निघाली आणि अनपेक्षित असं तेच झालं. रमेशने वाट अडवली. रमा, पैसे दे मला. रमावर ओरडत होता. ती जुमानत नाही म्हणून तो मारायला धावला. तुला दाखवतो आज चांगलाच इंगा. तसं रमाने बाजूला पडलेलं लाकूड हातात घेतलं. रमेशची चांगली धुलाई केली. तो घाबरला, खाली पडला. त्याची ताकद आता कमी पडत होती. धमकी देत होता. तिथून पळाला. रमाला आता विश्वास वाटत होता. ती आता रमेशला घाबरणार नव्हती. माझ्यापासून दूर राहायचं, समजलं का रमेश? मला हात लावायचा नाही. मलाही हात आहेत.
जर अन्याय होत असेल तर अन्यायाविरुद्ध लढा लढायलाच पाहिजे. त्यात कोणीही आपली मदत करू शकत नाही. शेवटी स्वतःला होणारा त्रास स्वतःच कमी करू शकतो. आनंदी जगणं सर्वस्वी आपल्याच हातात आहे आणि त्यासाठी प्रयत्न करायलाच हवेत. शेतात उमा भेटली. आज रमा खूप आनंदात होती. उमे, कधी जायचं गं बाजाराला? मला पण घ्यायचं आहे बऱ्याच गोष्टी, वस्तू, रघुसाठी पुस्तक, ती म्हणाली. तसं उमा तिच्याकडे आश्चर्याने बघत होती. रमा भरभरून बोलत होती. अतिशय छान असा आत्मविश्वास तिच्यात आला होता. रमा खुश झाली होती. रमाने हिंमत दाखवली. तिने तिचा आनंद स्वतः शोधला. स्वतःच्या आयुष्यात बदल घडवला होता. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.